नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. स्थानिकच्या निवडणुकांमध्ये मित्रपक्ष आमने सामने, निवडणुकीत चुरस वाढणार. शिवसेना उबाठाला खिंडार, नाशिकच्या अद्वय हिरेंची भाजपमध्ये घरवापसी. लाडक्या बहिणींना दिलासा, ई-केवायसीला दिली 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ. इलेक्ट्रिसिटी ST बसला राज्यातील द्रुतगती मार्गावर टोल माफी, ई शिवाई बसला होणार फायदा. मुंबई, नवी मुंबई, ठाण्यात CNG संकट, पंपावर रिक्षा टॅक्सीच्या लांबच लांब रांगा. अनगरमध्ये भाजपचा एक हाती विजय, 17 पैकी 17 उमेदवार बिनविरोध निवडून. फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठावर ईडीची धाड, कागदपत्रांची सुरू झाली छाननी. बिहार सरकारमध्ये 2 उपमुख्यमंत्री असणार, भाजप आणि लोक जनशक्ती पक्षाला संधी मिळणार, सूत्रांनी दिली माहिती. SBIची एमकॅश सेवा 1 डिसेंबर पासून बंद होणार, खातेदारांना नवा पर्याय शोधावा लागणार. पुण्यात गुरुवारी पाणी पुरवठा बंद राहणार, पुणेकरांचे हाल होणार.